विकास हेच आमचे ध्येय, ग्रामपंचायत सदस्य विजय वाघमारे. विकास कामांचा डोंगर उभा करीत ग्रामपंचायतीचे नंदनवन करून जनतेच्या हितासाठी विकास हेच आमचे ध्येय असे घोषवाक्य ठरवीत ग्रामपंचायतीचा विकास करणारी ग्रामपंचायत म्हणून खालापूर तालुक्यात प्रसिद्ध असलेली आतकरगाव ग्रामपंचायत ही आपल्या ग्रामपंचायतीचा विकास करणे थांबवित नसून नुकताच विविध प्रकारच्या विकास कामांची भूमिपूजन पार पडले. आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील आडोशी गावाशेजारील नाल्यावरील पुलाशेजारील रस्ता गेली दोन वर्षे खचला होता. या रस्त्यावरून प्रवास करताना गावातील नागरिकांसह जनावरंसुद्धा नाल्यात पडण्याच्या घटना घडल्याने ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे संरक्षण भिंतीची मागणी केली होती. आडोशी ग्रामस्थांची ही समस्या लक्षात घेत आमदार थोरवे यांनी त्वरित दहा लाखाचा निधी मंजूर करून दिल्याने आज या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. याच संरक्षण भिंतीसोबत ग्रामपंचायत निधीतून पाच लाखाचा निधी वापरत अंतर्गत रस्ता आणि दोन लाखांचा निधी वापरत गटार या दोन विकास कामांचाही भूमिपूजन करण्यात आला. या विकास कामांमुळे आतकरगाव ग्रामपंचायतीच्या विकासाचा डोंगर अधिक वाढला आहे आणि याचं सर्व श्रेय आम्हाला विकास निधी उपलब्ध करून देणारे कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांना जात असून या रस्त्यावर भविष्यात होणारे अपघात थांबणार असल्याचे मत ग्रामपंचायत सदस्य विजय वाघमारे यांनी यावेळी व्यक्त केले. या भूमिपूजन सोहळ्याला माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य गणेश पाटील, सरपंच शर्मिला भोईर, उपसरपंच रोहिणी देशमुख, ग्रामपंचायत सदस्य अविनाश शिंदे, मेघना देशमुख, साधना पडवल, प्रदीप देशमुख, योगेश देशमुख, हेमंत पाटील, अविनाश देशमुख, सुभाष पाटील, संदीप सोनकर, नितीन भोईर, संतोष पडवल, हरिश्चंद्र देशमुख, गोपाळ वाघमारे, विठ्ठल वाघमारे, हरी वाघमारे यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीत आडोशी बोदडा रस्त्याकडे जाणारा जाणाऱ्या रस्त्याकडे लगत असलेला नाला, ह्या नाल्यात दरवर्षी महापूर होऊन रस्ता खचून जात होता आणि ह्या रस्त्याने जाताना आम्हा नागरिकांना त्रास होत होता. कोणी जाताना पाय घसरून पडत असेल, कारण की रस्त्याचं खच्चीकरण होत होत होते. महापूर येतो त्या कारणाने रस्ता पूर्णपणे खचत होता. ज्या रस्त्याची रुंदी सात फूट होती ती आता पाच फुटावर येऊन थांबली होती. आणि हा रस्त्याचा सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आमच्या बोदवाड्याच्या वस्ती वस्तीला उभा राहिला होता. काही दिवसापूर्वी तुम्हाला सांगतो, आमच्या गावातील ढोरेगोरे जात असताना जे चार पाच ढोरेगोरे पडून देखील इथं हानी झाली होती आणि हा प्रश्न आमच्या गावासाठी देखील खूप मोठा उभा राहिला होता. परंतु आम्ही सर्व गावकरी आमदार साहेबांकडे, जे आपले दमदार आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्याकडे गेले असता त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती की साहेब, आमच्या रस्त्यालगत असलेला जो नाला आहे या नाल्याला दरवर्षी महापूर येतो आणि या पुरामुळे आमच्या रस्त्याचा दरवर्षी हानी होते, वाहून जातो आणि आम्हाला ते ते काहीतरी सुरक्षा वा भेटावी, तुमच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी तिथे उपाययोजना करावी असे सांगितले असता आमदार साहेबांनी त्या गोष्टीकडे तातडीने लक्ष देता पहिल्याच मागणीमध्ये आम्हाला निधी मंजूर करून सुर आडोशी बोदड्यालगत असलेल्या नाल्याला सुरक्षा भिंत मंजूर करून दिली आणि त्या कामाचे आज ह्या ठिकाणी भूमिपूजन झालेले आहे. आणि ह्या ठिकाणी बा आमदार साहेबांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने, आडोशी बोदड्याच्या वतीने तसेच गावाच्या वतीने मी आभार मानतो. ह्या कामासाठी तुम्हाला सांगतो, आमचे भाई जे इथं बूथ कमिटी आहेत त्यांचं प्रदीप भाई देशमुख यांनी देखील खूप पाठपुरावा घेतलेला आहे. तसेच योगेश देशमुख हे शाखा प्रमुख आहेत आणि आमची ग्राम आमची ग्रामपंचायत बॉडी या सर्वांनी मिळून आम्ही या कामाचा पाठपुरावा करून ते काम मार्गी लावलेलं आहे. त्याबद्दल धन्यवाद.